अर्जुनवाड येथे जानता राजा मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबीर. श्री जाणता राजा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ माळभाग अर्जुनवाड व MSI blood centre Sangli Miraj यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आलं.
जानता राजा मंडळाचे यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त होम मिनिस्टर, भव्य कीर्तन, वेशभूषा स्पर्धा, जाहीर व्याख्यान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. रक्तदान शिबिरात मंडळातील कार्यकर्ते व गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी MSI blood सेंटरचे डॉक्टर अभिनंदन मोरे, टेक्निशियन संजीवनी चव्हाण, ऐश्वर्या खाडे, प्रवीण कुंभार, संतोष नांगरे तसेच मंडळाचे अध्यक्ष संभाजी कळंत्रे पाटील, उपाध्यक्ष दिग्विजय देसाई, मंडळाचे सदस्य शिवानंद कानडे, रोहित चौगले, मंगेश देसाई, सतीश मगदुम, कपिल महाडिक, वैभव महाडिक, संजय चौगले, ऋषिकेश देसाई, सुशांत कानडे, राहुल मगदुम, गावातील रक्तदाते व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.